माझी आईची विजन होती ही की रोपवे बनवायची, तर ते देखील आपण हे आता परत प्रस्थान ठेवू की आणि रोपवे आणि पूर्ण पूर्ण ट्राय करू की रोपवे आणायचा अलिबागमधल्यांसाठी आणि बाहेरच्या टुरिझमसाठी अजून सोपं होईल. तर alibag हे खूप जास्त सेफ सिटी आहे. जीही मुलगी रात्री देखील बारा एक कितीलाही बाहेर पडेल तिला देखील कधी भीती नाही वाटू शकत. alibag सिटीमधले पहिलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असणार आहे. माझ्या आईवर, माझ्या पप्पांवर जसा विश्वास ठेवलात तसाच माझ्यावर देखील विश्वास ठेवा, माझ्या टीमवर देखील विश्वास ठेवा आणि सगळ्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा आणि आम्ही सर्व एकत्र होऊन सर्वात जास्त अलिबागाचा विकासाचा ट्राय करू आणि खूप सगळं तुमच्या लोकांच्या मर्जीने करू.
संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आपण जर बघितलं तर राज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये संघर्ष त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. raigad जिल्ह्यासह पूर्ण देश आणि जगभरामध्ये ज्या अलिबागची ख्याती पर्यटनात्मकदृष्ट्या आहे त्या alibag नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल ही उत्सुकता सर्वांनाच लागलेली असताना आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी महाविकास आघाडीकडून आणि शेतकरी कामगार पक्षाकडून ज्यांची उमेदवार म्हणून त्या ज्यांना संधी मिळालेली आहे त्या akshya naik आपल्यासोबत आहेत. उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत आणि त्या तरुण असल्यामुळं त्यांच्या विकासाचं नेमकं व्हिजन काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं अलिबागचा चेहरा मोहरा आणि कायापालट करण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये व्हिजन आहे, विकासाच्या काय संकल्पना नेमक्या तुमच्या आहेत?
पहिले तर नमस्कार सर्वांना आणि माझ्या अलिबागच्या परिवाराला. alibag मला ही संधी दिलेली आहे महाविकास आघाडीनी, shekap paksh आणि काँग्रेसच्या तर्फे, त्यासाठी धन्यवाद पहिले तर. आणि alibag बघायला गेलं तर असं काय फारसं मोठं नाही आहे, आम्ही एक कुटुंब आहोत सगळे, तर सर्वांनी मिळून सगळं करणार आहोत आम्ही जे आहे ते. मी असं नाही, घरोघरांना घरोघरी असं वाटेल की ते करतायत ती कामं, त्यांचं असणार आहे. अलिबागला आम्हाला साफ सुंदर बनवायचं आहे, स्मार्ट alibag बनवायचं आहे. जेवढ्या जास्त लेवलवर घेऊन जाऊ शकू तेवढ्या जास्त लेवलवर घेऊन जायचं आहे आणि जेवढे टुरिझम येऊ शकतील तेवढं अजून आणून फेमस करायचं आहे आम्हाला अलिबागना. आणि alibag ह्याच्यासाठी सुद्धा खूप हे आहे की alibag पीस आहे सर्वात जास्त, तो देखील मेंटेन करायचा आहे आम्हाला ह्याच्यात.
तरुणाईला पुढं नेण्यासाठी किंवा तरुणाईला ज्या काही त्यांच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या कोणत्या तुम्ही ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी सुरू करणार आहात किंवा त्यांच्यासाठी त्यांचा उत्कर्ष साधण्यासाठी तरुण असतील, तरुणी असतील, त्यांच्या देखील अपेक्षा तुमच्याकडून अनेक असणार आहेत, तरुणाईसाठी तुम्ही काय करणार आहात?
आपण आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ह्या येत्या वर्षांमध्ये चालू करू.
अ, त्याच्यात स्विमिंगचं आहे, बॅडमिंटन आहे, कॅरम आहे आणि अनेक बाकीचे हे आहेत. ही खूप मोठी संधी असणार. अलिबागेतले हे सर्वात अलिबाग सिटीमधले पहिलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असणार आहे. अलिबागकरांसाठी पहिली प्रायोरिटी आहे त्याच्यात. तर सर्वात जास्त आमच्या इथे खूप खेळाडू खे खेळाडू आहेत, त्यांना सर्वात जास्त उद्देश हे होईल. स्विमिंगचं झालं, हाफ ऑलिम्पिक साईजचा पूल बांधला आहे, त्याच्यात स्विमिंग झालं, त्यात पुढे जाऊ शकतात आमची मुलं आणि खूप नाव अजून अलिबागचं मोठं करू शकतात.
alibag म्हटलं की एक अथांग सागर किनारा, विस्तृत असा सागर किनारा आहे, बंधारे आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचं निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या नारळी पोपळीच्या बागा आणि एकूणच सौंदर्याची व्याख्या म्हणजे alibag असं मानलं जातं. या अलिबागला आपले वडील जे आहेत नगराध्यक्ष आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीनं अलिबागचा चेहरा मोहरा बदलला, एक वेगळ्या उंचीवर अलिबागला नेलं. आई देखील आपल्या नगराध्यक्ष पदावर होत्या. त्यांचं जे ज त्यांनी जे काम केलं आहे, त्यांचा जो वारसा आहे तो कशा पद्धतीनं तुम्ही पुढे न्याल?
तसं बघायला गेलं तर ही माझी पाचवी पिढी आहे आता जी मला नगराध्यक्षाची संधी भेटली आहे. तर माझे पप्पा प्रशांत नाईक आणि माझी स्वर्गीय आई नमिता नाईक ह्यांचं alibag हे सर्व काही होतं माझ्या आईसाठी. तर सकाळी झाल्यापासून ती बाहेर असायची, मला शाळेत सोडल्यावर सात नंतर ते रात्रीपर्यंत मी बघितलं, रात्री दहा वाजेपर्यंत ती अलिबागमधल्या लोकांसोबतच असायची. मला देखील तसंच लोकांसोबत राहून अलिबागला पुढे न्यायचं आहे. त्यांचे स्वप्न जे आहेत अलिबागला, माझ्या पप्पांचे अलिबागला जसं करायचे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मला चालायचं आहे आणि ते सगळे पूर्ण करायचे आहेत. आपले बीचेस आहेत ते बीच साफ ठेवायचे आहेत. आम्ही बीच क्लिनिंगचे कॅम्प्स घेऊ. आता ब्लड डोनेशनचे कॅम्प पण आपल्या वर्ष असं वर्षात दोन तीन वेळा होतच राहतात, ते देखील आहेत. आणि बाकी गार्डन्स झाले, एवढे गार्डन्स बनवलेत आम्ही. हिराकोटला देखील जिम केली आहे. त्या सगळ्यात संधी आम्ही देतच आहोत लोकांना अलिबागमधल्यांना. हे सगळे माझ्या पप्पांची प्रशांत नाईक यांची विजन आहे, तेच अजून पुढे न्यायचं आहे मला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने मी अजून अलिबागेत पुढचे पाच वर्ष विकास करत आहे.
महिला ज्या आहेत त्या महिला सक्षमीकरण, सबलीकरण, युवतीचं सक्षमीकरण या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. महिला म्हटलं, महिला नेतृत्व म्हटलं की महिलांना अधिक अपेक्षा असतात की आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. महिला बचत गट असतील, त्यांच्या रोजगाराच्या संधी असतील, युवतींचं सक्षमीकरण. alibag म्हटलं की रात्री खूप उशिरापर्यंत या ठिकाणी जे प बीचवर किंवा इतर पर्यटक जे असतात येत येत जात असतात, महिलांना सुरक्षित वाटण्यासाठी तुमची काय भूमिका असणार आहे आणि युवतींसाठी किंवा महिलांसाठी रोजगाराभिमुख तुमच्याकडून काय होणार आहे?
आमच्या इथे खूप बायका आहेत ज्या बचत गट चालवतात. माझी आई देखील एक होती जिचं स्वतःचं बचत गट हे होतं. तिकडे मी स्वतः बघायची कसे काम सगळ्या किती बायकांना घरं साठी मदत व्हायची त्यांच्या आणि ते सगळं एकजूट होऊन बायका कामं करतात ते सगळे. तर माझं देखील तेच राहील. पुढे जाऊन मी बचत गट बायकांना खूप हे कर मदत करीन बचत गट बनवण्यासाठी अजून आणि त्यात त्यांना चान्स देत राहीन. अलिबागात आपल्या इथे एक हॉल आहे जिकडे बचत गटा बायकांसाठी प्रॉपर केलेलं आहे, तिकडे त्यांचे सामान हे क आणून ठेवू शकतात आणि विकू शकतात. तसेच मी अजून चालू कर करायचं हे करीन. आणि बघायला हे बोल बघायला गेलं तर तुम्ही सेफ्टीचं बोलला तर alibag हे खूप जास्त सेफ सिटी आहे. जीही मुलगी रात्री देखील बारा एक कितीलाही बाहेर पडेल तिला देखील कधी भीती नाही वाटू शकत. आपले पोलीस आहेत जे फिरतच असतात, फिरतीवर असतात. पण मला हे चालू देखील करवायचं आहे की लेडी पोलीस असल्या पाहिजेत, त्या वाढ वाढ झाली पाहिजे त्याच्यात आणि दर मुलीला स्वतःचं सेफ हे झालं पाहिजे असं आहे माझं फील. व्हावं व्हावं.
मला सांगा की आता सध्या आरोग्याच्या सुविधा असतील किंवा इतर जे काही तरुणांसाठी रोजगार असेल किंवा ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की रस्ते असतील, पायाभूत नागरी सेवा सुविधा असतील, अशा कोणत्या प्रश्नांवर तुम्ही या ठिकाणी काम कराल? एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणूनही जनतेकडून आपल्या अपेक्षा आहेत आणि निवडून आल्यानंतर जनतेच्या अपेक्षा ज्या द्विगुणित होतात. आत्तापर्यंत आपल्या वडिलांनी ज्या पद्धतीनं ही विकासाची कमान सांभाळलेली आहे, लोकांची मनं जिंकलेली आहेत, तर पुढं भविष्यामध्ये कसं तुम्ही या, या ठिकाणी नेतृत्व कराल?
आपल्या इथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे फार खूप, रस्ते आपले रुंद आहेत, ते वाढवण्याची खूप जास्त इच्छा आहे माझी, त्याच्यावर आपण काम करतच राहू. छोट्या गल्ल्या आहेत त्या बाजूनी साफ करण्यासाठी आणि पार्किंगचा इश्यू आहे तो देखील सॉर्ट करायचं. आणि अजून अलिबागला फेमस कसं करवायचं तर बघायला गेलं तर आपला कुलाबा किल्ला, माझी आईची विजन होती ही की रोपवे बनवायची, तर ते देखील आपण हे आता परत प्रस्थान ठेवू की आणि रोपवे आणि पूर्ण पूर्ण ट्राय करू की रोपवे आणायचा अलिबागमधल्यांसाठी आणि बाहेरच्या टुरिझमसाठी अजून सोपं होईल किल्ल्यापर्यंत जाणं. आता त्यांना घोडागाडी वापरायला लागते किंवा चालत जायला लागतं, तर आणि भरती असल्यावर भरती असल्यावर बोटीने जायला लागतं. तर ट्राय हेच राहील की ते आपण चालू करू लवकरात लवकर काम त्याचं आणि अलिबागमधल्यांसाठी अजून सोपं करू आणि त्यांनी देखील रोजगार खूप वाढतील अलिबागेत.
ज्या पद्धतीनं आता सध्या जर बघितलं तर जगातले पर्यटक पूर्णपणे देशातले असतील, राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पर्यटक येतात, त्या पर्यटकांना आपलं काय आव्हान असणार आहे की शांतता राहिली पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे आणि alibag जे आहे ते जगाच्या नकाशावर सुंदर, स्वच्छ आणि स्मार्ट शहर म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. तर ही जबाबदारी जशी अलिबागकरांची आहे, जशी raigad कोकणातून येणाऱ्या पर्यटकांची आहे, तसे बाहेर परराज्यातून येणाऱ्या पर्यटकांची देखील आहे. पर्यटकांना एक तुमचा काय संदेश असणार आहे की कशा पद्धतीनं या अलिबागची आपण निगा राखली पाहिजे?
अलिबागेत आता बीचवरती सर्वात जास्त टुरिझम आहे आपलं, तुम्हाला देखील माहिती असेल सगळे कुठून कुठून येतात अलिबागेत बीचवरसाठी. तर आपण डस्टबिन्स केलेले आहेत तिकडे. तर लोकांना माझी सर्वात जास्त विनंती हीच असेल की आपण डस्टबिन यूज करावे, जे काही कचरा आहे आपला तो डस्टबिनमध्ये टाकावा. लोक पिकनिकला बसतात अ, तर त्यासाठी सर्व हां यूज करावे डस्टबिन आणि we should keep Alibag clean and take Alibag as your own city, the city that you live in, not something that you are coming to just roam and go back.
इंग्लिशमध्ये बोललात तरी चालेल. इंग्लिशमध्ये पण हां.
Take it as your own, and Ali, Ali, for Alibag's people, Alibag is everything for them. So make sure you keep it clean, don't mess with the roads and use the most out of Alibag.
हा, एकूणच आपल्या व्हिजनबद्दल देखील सांगा की आपले दर्शक जे आहेत ते राज्य, देशभरात, जगभरातल्या दर्शकांना समजण्यासाठी आपलं व्हिजन काय नेमकं ते देखील इंग्लिशमध्ये सांगा.
Uh, I want to make Alibag a smart city where everything is on phone, very easy to get. So the youth of Alibag, we are very impatient. We want everything fast. People, the older ones were much more patient with things. They were like, ठीक आहे, we'll take things slowly, आरामात कशा होत आहेत ते. पण आजची जनरेशन आम्हाला सगळं हातात हवंय लगेच. तर माझी हेच सर्वात जास्त ट्राय राहील की अलिबागला स्मार्ट सिटी बनवावं, स्मार्ट अलिबाग बनवावं. आपल्या इथे अजून डिजिटल बोर्ड्स हे आलेले नाही आहेत, तर ते देखील लावायची ट्राय असेल.
ओके ओके.
If I see it nowadays in Bombay at lot of places, if you go to B K C, you would see there are mostly there are digital boards. I want that to be there in Alibag, so we can keep advertising different different things, and that will be much very much beneficial for Alibag as well.
तुम्ही ज्या पद्धतीनं आता निवडणुकीला उभे राहिलात, ही आपली निवडणुकीची पहिली टर्म कदाचित असेल आणि पुढं आपल्याला भविष्यामध्ये हा राजकीय वारसा, सामाजिक वारसा, आपल्या कुटुंबाचा जो वारसा आहे किंवा आपण म्हणालात की पाच पिढ्यांचं आपला जो राजकीय आणि सामाजिक हा प्रवास आहे, एक परिवर्तनवादी पुरोगामी चळवळ देखील शेतकरी कामगार पक्षानं जिवंत ठेवलेली आहे. शेतकरी कष्टकऱ्यांसाठी ही चळवळ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीमध्ये पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाला ताकद देण्यासाठी जनतेला आपलं काय आव्हान असणार आहे, आपले उमेदवार किती आहेत, आपल्यासोबतचे सहकारी किती निवडणुकीला उभे राहत आहेत आणि कशा पद्धतीनं कुणाच्या मार्गदर्शनाखाली एकूणच आपण ही निवडणूक लढवत आहे आणि जनतेला आपलं काय आव्हान आहे, हा माझा शेवटचा प्रश्न.
अ, तसं आता तुम्ही जे प्रश्न मला विचारलं त्याच्यावर सांगायला गेलं तर आम्ही आहोत आता बार वीस जण टोटल वॉर्डमध्ये आणि तुम्ही बोललात ही माझी पाचवी हे आहे जे तुम्ही आता क्वेश्चनमध्ये हे केलं, पाचवी पिढी.
पाचवी पिढी.
तर बाळा दर पिढीसाठी हे त्या मुकामावर पोचू शकलेत फक्त आणि फक्त अलिबागेतल्या लोकांमुळे आणि त्यांनी ठेवलेल्या विश्वासामुळे. तर माझं एवढंच आहे, माझ्या आईवर माझ्या पप्पांवर जसा विश्वास ठेवलात तसाच माझ्यावर देखील विश्वास ठेवा, माझ्या टीमवर देखील विश्वास ठेवा आणि सगळ्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा आणि आम्ही सर्व एकत्र होऊन सर्वात जास्त अलिबागाचा विकासाचा ट्राय करू आणि खूप सगळं तुमच्या लोकांच्या मर्जीने करू पुढे.
एकूणच आपण बघतोय की एक शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक तरुण आणि उच्च शिक्षित चेहरा म्हणून ज्या अक्षया नाईकला संधी दिलेली आहे, जर आपण पाहिलं तर एकूणच कौटुंबिक जर वारसा आपण बघितला तर शेतकरी कामगार पक्षाचा जो इतिहास थोडक्यामध्ये जर आपण बघितला तर क्रांतीसूर्य आप्पासाहेब नारायण नागू पाटील साहेब असतील किंवा प्रभाकर पाटील साहेब असतील, दत्ता पाटील साहेब असतील ॲडव्होकेट, आणि त्यानंतर जर बघितलं तर जयंत पाटील साहेब असतील, स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील असतील, एकूणच यांनी आणि त्यांच्या पुढच्या कार्यकर्त्यांनी आणि हे पाचव्या पिढीचं जे म्हणतायत तर हे तरुण ज्यावेळेस याच्यामध्ये या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवाहामध्ये येतात त्यावेळेस त्यांच्यावर त्यांच्या खांद्यावर देखील ती मोठी जबाबदारी असते की ज्या पद्धतीनं आप्पासाहेब नारायण नागू पाटलांनी जे धुरा त्या ठिकाणी पक्षाची सांभाळलेली आहे आणि त्यानंतर जयंत पाटील साहेब आता सध्या किंवा चित्रलेखा पाटील ज्या पद्धतीनं धुरा सांभाळत आहेत तर ती धुरा जी आहे किंवा यांचेच वडील जर आपण बघितले तर प्रशांत नाईक साहेबांनी या ठिकाणी जो विकासाचा रथ पुढे नेलेला आहे, या सर्वांची कामाची पद्धत आणि तो विकासाचा जो गतीचा वेग आहे ती गती देखील यांना सांभाळायची आहे. अशातच एक उच्च शिक्षित म्हणून त्यांना देखील जनतेनं सहकार्य करण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि एकूणच ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्या पर्यटन, पर्यावरण आणि रस्ते या सगळ्यांचा विकास करण्यासाठी त्या बांधील आहेत आणि ज्या पद्धतीनं alibag आहे जे जगाच्या पातळीवर आहे, स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट alibag या ठिकाणी करण्यासाठी सर्वांनी हातभार लावूया असं आव्हान त्यांनी केलेलं आहे आणि आमचे जे उमेदवार आहेत त्यांना जनतेनं साथ द्यावा असं आव्हान त्यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.